पुढची बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये हत्येचा थरार पाहायला मिळालाय. अंगाचा थरकाप उडवणारा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, कारण Nitin Shetty या हॉटेल व्यावसायिकाची भर दिवसा निर्घृण हत्या करण्यात आली. पाच संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि या हत्येचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर थेट जोडले गेलेले आहेत. किरण, हा काय नेमका संपूर्ण प्रकार घडलेला आहे? व्यावसायिकाची दिवसा हत्या करण्यात आली आणि सर्व आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे का? कोणत्या वादातून ही हत्या करण्यात आली? काय अधिक माहिती आहे?
अ, अतिशय धक्कादायक ही घटना अ, म्हणावी लागेल. अत्यंत किरकोळ वादातून या तरुणाची हत्या झालेली आहे. खरं तर एका गाडीला लात मारण्याच्या कारणावरून, म्हणजे ज्या गाडीवरती नाश्ता बनवण्याचं काम होतं त्या गाडीला या युवकाने काहीतरी लात मारले, अशा पद्धतीचं कुरापत काढून घराच्याच बाजूला राहणारे काही युवकांनी या तरुणाला गाठलं आणि या तरुणाची निर्घृणपणे काल अ, रात्रीच्या वेळेस हत्या अ, ही झालेली आहे. आणि आज या अ, हत्येचा एक व्हिडिओ जे आहे ते अ, सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. पाच ते सहा जणांच्या टोळक्यांनी या तरुणाची हत्या केलेली आहे. या सगळ्या प्रकरणी आतापर्यंत पोलिसांनी पाच ते सहा अ, संशयित आरोपींना सुद्धा अ, ही ताब्यात घेतलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणी अधिक चौकशी नाशिक पोलीस करत आहेत.
जी, धन्यवाद किरण आपण दिलेल्या माहितीसाठी.